नमस्कार लोकप्रवाह न्यूज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेटसाठी दिलेल्या बेल वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा राजसुंदरी फिल्म निर्मित मराठी चित्रपट जो शिकला तो टिकला च्या गाण्याचं रेकॉर्डिंग मुंबईतील स्टुडिओमध्ये झाले असून या गीताचे लेखन राजेश कांबळे यांनी केले तर संगीत अमर देसाई यांचं आहे गाण्याचं रेकॉर्डिंग मुंबईतील विलेपार्ले येथील बज इन स्टुडिओ मध्ये तुझ्या केसाचा काढलाय कोंडा हे आयटम सॉन्ग प्ले बॅक सिंगर वैशाली सामंत यांच्या आवाजात रेकॉर्ड झाले असून निश्चितच हे गीत रसिक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणार असून सदर चित्रपटाचे चित्रीकरण नागपूर भंडारा गोंदिया मुंबई आणि पंढरपूर या ठिकाणी होणार असल्याचे चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक चरतराज चे तेजपाल यांनी सांगितले सदर चित्रपटामध्ये महेंद्र भंडारे नृत्य दिग्दर्शन रॉबिन रोहित राज गुंजन कोचे दिने श्रीकामे शशांक दर्ने जगदीश अन्य नामवंत कलाकारांचा सहभाग या चित्रपटात असणार तसे आहे तसेच पंढरपुरातील हरहुन्नरी कलाकार शिवराज सरनाईक आणि रवींद्र शेवडे यांच्या प्रमुख भूमिका आहेत चित्रपटाचे चित्रीकरण नागपूर भंडारा गोंदिया मुंबई आणि पंढरपूर या ठिकाणी होणार असल्याचे चित्रपटाचे दिग्दर्शक चरतराज तेजपाल यांनी सांगितले चित्रीकरण धनिक यादव आणि सिद्धार्थ बनसोडे करणार असल्याचे सांगितले

பாபலை ஹை தக்டாய் ஹை தக்டாய் காதது பாபலை ஹை பை லல்ல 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 This time

पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हाक तुमची सात आमची